ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमचे आई-वडील आमची जबाबदारी, माणगाव ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम. आमचे आई-वडील आमची जबाबदारी या नावाने माणगाव ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही योजना सुरू करणारे देशातील माणगाव ग्रामपंचायत ही पहिली ग्रामपंचायत असणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त बुधवारी माणगाव ग्रामपंचायतीने गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक आगळी वेगळी नाविन्यपूर्ण योजनेची घोषणा केली. या योजनेमध्ये गावातील 75 वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना ते हयात असेपर्यंत त्यांना ब्लड प्रेशर, शुगरवरील औषधे ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला ग्रामपंचायत कार्यालयामधून मोफत देण्यात येणार आहेत. या योजनेचा खर्च ग्रामनिधीमधून करण्यात येणार आहे. शिवाय ज्येष्ठ नागरिकांचे वय 75पेक्षा जास्त आहे त्यांनाही सर्व औषधे ग्रामपंचायत पुरवण्याची घोषणा करण्यात आली आहे. सर्वेनुसार 100 ते 125 ज्येष्ठ नागरिक पात्र असतील अशी लोकोपयोगी नाविन्यपूर्ण योजना करणारी माणगाव ग्रामपंचायत ही देशातील पहिली ग्रामपंचायत असणार आहे. यापूर्वीही माणगाव ग्रामपंचायतीने मयत अनुदान, कन्यारत्न योजना, माहेरची साडी योजना, लेक लाडकी माझ्या गावची या सर्व योजना यशस्वीपणे चालू ठेवल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून ही नवीन योजना नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी योजना जाहीर करताना व्यक्त केला. यावेळी संपर्क अधिकारी NR Ramanna उपस्थित होते. माजी सरपंच अनिल पाटील, IY Mulla, उपसरपंच विद्या चोंग, ग्रामपंचायत सदस्य अख्तर हुसेन भालदार, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमरसिंह उपाध्ये, नितीन कांबळे, वसुधा बन्ने, संध्याराणी जाधव, संघमित्रा मानगावकर, गीतांजली उपाध्ये, स्वप्नीला माने, रमिजा जमादार व तंटामुक्त अध्यक्ष सुनील मन्ने, ग्रामपंचायत अधिकारी KM Babar, गाव तलाठी SM Shinde यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, आरोग्य सेवक, CRP व गावातील नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी माणगावहून विठ्ठल बिरांजे.
ग्रामपंचायतीने BP sugar ह्याच्यावरती जो उपक्रम राबवला आहे, 60 ते 70 वर्ष वयाच्या गोरगरिबांना त्याचा लाभ चांगला झाला आहे आणि ह्याबद्दल ग्रामपंचायतीच्या आम्ही आभारी आहे.